नमस्कार बालमित्रांनो, आज आपण वाऱ्याच्या विमानात बसून आकाशाची सफर करणार आहोत. तर आपण एका गाण्यातून ते सगळं अनुभवूया. गाण्याचे बोल आहे शाळा चांदोबा गुरुजींची. आता चांदोबा गुरुजी म्हटले तर ते आकाशातच आले की नाही? मग आपल्याला आता आकाशाची सफर करायची आहे. <clears throat> या वाऱ्याच्या बसून विमानी सहल करूया गगनाची. चला मुलानो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. चला मुलानो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. आज पौर्णिमा जमले तारे आकाशाच्या वर्गात. चांदोबा गुरुजी तर दिसती कसल्या मोठ्या मौजेत. हसून चांदण्या करती किलबिल आपुल्या इवल्या डोळ्यांची. चला मुलानो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. द्वितीयेपासून रोजच येती गुरुजी उशिरा शाळेत. मुले चांदणी फुलती आणिक सगळी आपुल्या गमतीत. कधी वर्गातून पळते उल्का ओढ लागुनी पृथ्वीची. चला मुलानो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. कुणी तेजाचे ओठ हलवूनी मंगळास वेडावितसे. रागाने मग मंगळ वेडा गोरा मोरा होत असे. बघुनी सारे हसता हसता उडते चंगळ ताऱ्यांची. चला मुलानो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. कधी वेळेवर केव्हा उशिरा अवसेला तर पूर्ण रजा. राग कधी ना या गुरुजींना कधी कुणा करतीन सजा. असे मिळाया गुरुजी आम्हा करू प्रार्थना देवाची. चला मुलानो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. या वाऱ्याच्या बसून विमानी सहल करूया गगनाची. चला मुलानो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. शाळा चांदोबा गुरुजींची. आवडलं गाणं? हम्म.